नमस्कार, JUNNAR TIMES एक अ, म्हणजे एक खूपच अशी रंजक आणि तितकीच गंभीर अशी बातमी आहे. अकरा तारखेला काय झालं का, शांताराम गाडवे नावाचे एक वयोवृद्ध जे बाबा आहेत ते नेहमी या ठिकाणी अ, ब- अ, ही जी अ, जनता बँक आहे या बँकेपाशी त्या पायऱ्यांवर वगैरे या ठिकाणी बसत असतात. आता बाबा वयोवृद्ध झाल्यामुळं ते रोज येतात इथं आणि ते बाबा या ठिकाणी बसले असताना ते दोन मुलं अचानक बाबांजवळ येतात आणि बाबांना म्हणतात का हा रस्ता कुठं जातो, तो कुठं जातो. आणि बाबा सांगतात असं इकडं जातो, तिकडं जातो. आणि काही वेळाने म्हणतात बाबा एक आमच्याकडे एक कला आहे, मी शिर्डीला असतो, आम्ही साईबाबाचं दर्शन वगैरे लवकर करून देतो आणि तुम्हाला एक हे करायचंय का, तुम्हाला रुद्राक्ष पाहिजे का? ते बाबा म्हणतात ठीक आहे. आता हे दोन दोन मुलं असल्यामुळं हे अं, म्हणले हे बघा हे तर एक दगड एक खडा उचलतात आणि बाबांच्या हातावर ठेवतात. बाबांना म्हणतात आता तुम्ही हा खडा तुम्ही मुठमध्ये आवळले, आता मूठ उघडा, ह्याचं काय झाले असेल, रुद्राक्ष झालेला असेल, तुम्ही उघडा मूठ. बाबांना खरंच वाटतंय काय झालंय. आणि ते जसं अं, म्हणजे मूठ सोडतायत तसं तिथं निळ्या कलरचा रुद्राक्षाचा मणी त्याच्यामध्ये दिसतो आणि बाबांना तर खूपच म्हणजे आश्चर्य वाटतं, हे खरं झाले का काय. आणि बाबांना म्हणजे एकदम ते हिप्नोटाईज कसं होतं माणूस तसं ते होतात. मग ते म्हणले बाबा तुम्हाला खूप त्रास आहे, तुमच्या काय काय अडचणी आहेत, तुमचं काय काय अं, हे आहे साडेसाती आहे, ते सुद्धा आम्ही दूर करू शकतो. तर बाबा म्हणले मग काय करावं लागेल? म्हणले तुमच्याकडे रुमाल आहे का? बाबा म्हणले हाय रुमाल, काढा रुमाल. बाबांनी काढला. बाबा हे तुमच्या हातामध्ये अंगठी, याच्यामध्ये गणपतीचा फोटो आहे, तर मग तुम्ही काय करा, ही अंगठी आहे ना ही रुमालामध्ये ठेवा आणि रुमालामध्ये ठेवल्याच्या नंतर आमच्यासमोर ठेवा. तर बाबा हे काढ लागले, त्या म्हणले बाबा मी ठेवतो. आता हे मुलांनी ती अंगठी रुमालामध्ये ठेवली असे बाबांना वाटलं, परंतु त्या मुलांनी हातचालक करून ती अंगठी काढून घेतली होती आणि रुमाल बाबांच्या हातात दिला. बाबांना म्हटलं हे बघा ही अंगठी आणि रुमाल आहे, आता तुम्हाला जर तुमच्या अं, याची जर साडेसाती दूर करायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल का सरळ एकवीस पावलं चालत जावं लागेल आणि ज्यावेळी तुमची एकवीस पावलं तुम्ही चालत जाल त्यानंतर तुम्ही ही तुमची मूठ सैल करायची आणि त्यानंतर तुम्हाला त्या अंगठीचे दोन अंगठ्या झालेल्या असतील असं हे अं, यांना सांगितलं. आता हे बाबांना खरं वाटलं आणि बाबा चालत निघाले. एकवीस पावलं गेल्यानंतर एकवीस पावलं आणि बाबांनी मागं जसं पाहिलं तसं कोणच नव्हतं आणि बाबांच्या म्हणजे पायाखालची अं, म्हणजे अं, हे सर कुठे गेली मुलं, नंतर ते अं, मूठ वगैरे रुमाल पाहिलं तर त्याच्यात अंगठी पण नाहीये. आणि मग बाबा टेन्शन मध्ये आले. बाबांनी यांना त्यांना सांगितलं ही मुलं कुठे गेली, असं असं झालंय. त्यावेळी ते इथं नेहमी बसत असतात या अं, किराणा मालाच्या दुकानामध्ये. आणि मग ते म्हटले की अरे आत्ताच एक मुलगा इथनं अं, माझ्या दुकानामध्ये मोबाईल चार्जिंग लावला होता आणि घाईघाईने त्यांनी मोबाईल काढला आणि तो निघून गेलाय.
तर मग हे सगळं इथलं सीसीटीव्ही फुटेज पाहिलं, त्याच्यामध्ये दिसून आली, त्या मुलांचा चेहरा पाहिला. मग हे जे दुकानदार आहेत त्यांनी तो चेहरा ओळखला आणि यानंतर झालं असं की पोलिसांना पोलीस स्टेशनला जाऊन बाबांनी सगळी हकीकत सांगितली काय आहे ते, आणि पोलिसांनी त्या सीसीटीव्हीच्या आधारे तपास केला आणि असं कळलं का ही मुलं कुठली होती, तर या इकडं पाठीमागे काही लोक अशी झोपड्या बांधून राहत आहेत. तर इथून दिसणार नाही, तिकडं इकडं साईडला आहे, उजव्या साईडला. तर त्या झोपडपट्टीतील काही मुलं कधी अधूनमधून येत असतात, ते आहेत ऍक्च्युली शिरूरची, आणि आले का यांच्या इथं मोबाईल चार्जिंगला लावतात आणि त्याच मुलांनी हा असा उद्योग पराक्रम केला होता. नंतर ही मुलं दोन्हीच्या दोन्ही फरार झालेली आहे. एकवीस ते पंचवीस वयोगट असेल असं त्यांचं वयोगट आहे. आणि आणि ती आता पोलिसांनी मग त्यांच्या जिथं ते राहायला होते तिथं चौकशी केली, त्यावेळी त्या घरातल्या एका व्यक्तीने ती अंगठी पोलिसांच्या ताब्यात दिलेली आहे आणि ती आता अंगठी सेफ आहे, परंतु ते दोघंही फरार झालेले आहेत. तर या बाबांच्या वयोवृद्ध म्हणजे वयोवृद्ध जरी असले तरी बाबा बाबा काय नवीन अंगठी घेतली का बाबा?
नाही, नवीन नाही, जुनी. मी काही काढून ठेवल्यात, काही अंगठ्या मी काढून ठेवल्यात या भीतीमुळं. मग पुढे साहेबांनी सांगितलं का तुम्ही आता अंगठ्या घालू नका. माझ्या चार अंगठ्या होत्या, ते मी सगळे दोन काढून ठेवल्या आणि एक ठेवली होती कासवाची, इथली गेली गणपती.
त्यावेळी सगळ्या अंगठ्या होत्या ना?
हां, सगळ्या अंगठ्या होत्या.
बघा मग आता हे बाबांच्या आता मनामध्ये इतकी भीती आहे का त्या बाकीच्या चार अंगठ्यांपैकी आता एकच अंगठी घालून बाबा थांबलेले आहेत. आणि वयोवृद्ध किंवा विशेषतः महिला यांना गाठून असं सातत्याने केलं जातं का तुमचं अगोदर काहीतरी जादू करून विश्व संपादन करतात हातचालाकीने आणि नंतर असा मोठा डल्ला या ठिकाणी मारतो मारला जातो. सकाळी सव्वा आठ साडेआठच्या सुमारास घडलेली घटना आहे. तरी अशा घटना अनेक घडतायत. पोलीस स्टेशनला अनेक गुन्ह्यांची नोंद होते, पण प्रत्येक याची बातमी होती असं नाही. तरी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हे करा, कुणावरही कसलाही विश्वास ठेवू नका. या जगामध्ये चमत्कार अशी कोणती गोष्ट नाहीये. आज जसं या बाबांचं झालं तसं तुमचं व्हायला नको म्हणून आपण हे केलेली बातमी. JUNNAR TIMES, Junnar.